नमस्कार, मी मयुरेश वाघ. आज 7 मे आहे आणि संध्याकाळचे 6:30 वाजलेत. काल वादळ वारा सुटला होता आपल्या वसई विरार नालासोपारा भागामध्ये, पालघर भागामध्ये वादळ वारा सुटला होता, पाऊस होता आणि कालच पाऊस पडला. रात्री वीज पुरवठा खंडित झाला वेगवेगळ्या भागामध्ये, पोल पडले. काल आजमध्ये जवळपास 40 ते 50 ठिकाणी वसई विरारमध्ये झाडं पडली आहेत. काही एक 30 ते 35 घरांचे पत्रे उडाले, त्यांचं नुकसान झालं आहे घरांचं. त्याचबरोबर 7 ते 8 ठिकाणी होर्डिंग म्हणजे कोसळले आहेत, त्यामध्ये कोणी जखमी झाले नाही. लोखंडी होर्डिंग आहेत ते नालासोपारा, वसई आणि विरारमध्ये लोखंडी होर्डिंग कोसळले, झाडं उन्मळून पडली. आणि बऱ्याच ठिकाणी कालच मी बघितलं रात्री सखल भागामध्ये, शहरातल्या सखल भागामध्ये पाणी भरलं होतं. आता मी जुना जकात नाका इकडे आहे, तर आज दिवसभर सकाळपासून पावसाचं वातावरण आहे आणि आत्ता पण पूर्णपणे ढगाळ वातावरण आहे आणि दुपारपासून सकाळी पाऊस पडत होता, आता दुपारपासून पाऊस पडतो आहे. पूर्ण ढगाळ वातावरण आहे. दुपारी ढगांचा गडगडाट होत होता, विजा चमकत होत्या. आता मी या इकडे बघितलं आपण जुन्या जकात नाकाला आणि आपल्या जिल्ह्यातला अलर्ट देण्यात आलेला आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये नागरिकांनी घराबाहेर पडू नये, नागरिकांनी काळजी घ्यावी. जे शेतकरी आहेत त्यांनी आपली काळजी घ्यायची आहे. पण विजा चमकतायत, ढगांचा गडगडाट होतोय आणि अशा वेळेला नागरिकांनी काम असेल, अत्यावश्यक गरज असेल तरच घराच्या बाहेर पडायचं आहे, अन्यथा घराबाहेर पडायचं नाही असं आवाहन प्रशासनाकडे करण्यात आलेलं आहे. आणि जर आपण बघितलं तर पूर्णपणे हे वातावरण कसं झालंय बघा, ढगाळ वातावरण आहे. म्हणजे आज रात्री सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आता विरार गार्डनच्या परिसरात एक पोल पडलाय वादळ वाऱ्यामुळे, त्यामुळे लाईट गेली आणि त्यामुळे वीज पुरवठा खंडित झाला वेगवेगळ्या भागामध्ये कालपासून लाईट. आणि दुसरं सांगण्यात आलेलं आहे की मुंबईत सुद्धा पाऊस पडतोय, त्यामुळे लोकल सेवेवर काहीसा परिणाम झालेला आहे, लोकल सेवेवर परिणाम झालेला आहे. चाकरमान्यांचे हाल होत आहेत आणि लोक लवकर घरी येत आहेत त्या पाऊस पडत असल्यामुळे. मी आज नालासोपाऱ्यामध्ये बघितलं, विरारच्या सखल भागामध्ये, नालासोपाऱ्यामध्ये काही जो सखल भाग आहे त्या ठिकाणी थोडंसं पाणी भरलेलं आहे. नालासोपारा 3-4 ठिकाणी पाणी भरलं होतं. याच्यावरनं हे लक्षात येतं की प्रशासनाने गटारांची सफाई केलेली नाही आहे, नाले सफाई केलेली नाही, त्यामुळेच पाणी भरलेलं आहे. यशवंतनगर, ग्लोबल सिटी काही भागामध्ये बघितलं तर पाणी जे आहे हे दिसतं आहे. त्यामुळे आता खरं तर मे महिना आहे, एकीकडे कडाक्याचं ऊन होतं, पण अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे, जनजीवन विस्कळीत होत आहे आणि आता बघितलं तर लोकांना छत्र्या घेऊन फिरावं लागतं आहे. एक महिन्यानंतर खरं तर पावसाळा सुरुवात होणार आहे, पण आत्ताच लोकांनी रेनकोट आणि छत्र्या काढलेल्या आहेत आणि पूर्णपणे बघितलं तर पावसाचं वातावरण आहे आणि प्रत्येकजण लवकर आपल्या घरी जाण्याचा प्रयत्न करतो आहे. प्रशासनाने आवाहन केलंय की अशीच परिस्थिती उद्यासुद्धा राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे काळजी घ्यावी, गरज असेल तरच घराच्या बाहेर निघावं आणि प्रशासनाने दिलेल्या सूचना दिलेल्या ज्या आहेत त्याचं पालन करावं. विरार शहरातले काही अपडेट असतील तर आपण जरूर कमेंट करून सांगा. पुन्हा थोड्या वेळाने मी अपडेट घेऊन लाईव्ह येईन. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.